कॅम्पमध्ये प्युअर व्हेज जेवण्यासाठी एक परफेक्ट स्पॉट आणला आहे Sahare Dining Hall. हे 1992 पासून सुरू आहे. मित्रांनो, यांच्याकडे गुजराती आणि राजस्थानी थाळी मिळते, त्यासोबतच व्हेजमध्ये दुसऱ्याही भरपूर गोष्टी मिळतात. चला, यांचा अँबियन्स बघूया. अँबियन्स बघितल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर वाटेल आणि मध्ये आल्यानंतर तुम्हाला राजस्थानमध्ये आल्याचा फील येईल, हे मात्र नक्कीच. मेन्यू बद्दल सांगायचं झालं तर मित्रांनो, सातही दिवस तुम्हाला जबरदस्त आणि वेगवेगळ्या गोष्टी खायला मिळतील. पण यांची स्पेशालिटी जो दहीवडा आहे तो गुरुवारी, शुक्रवारी आणि रविवारी तुम्हाला इथे मिळेल. मेन गोष्ट म्हणजे की यांची कोणतीही थाळी तुम्ही पार्सल घेऊ शकता. त्यासोबतच एक फॅमिली पार्सल नावाची ही कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चार जण आरामात जेवण करू शकता आणि ते पार्सल तुम्हाला फक्त 700 रुपयात मिळेल. मित्रांनो, यांच्याकडे Dal Bati Churma सुद्धा खूप सुंदर मिळतो. पुरणपोळी सुद्धा असते, जी की गुरुवारी असते. आणि यांचं स्वीट आणि दहीवडा तर काय विचारायला सोय नाही. मित्रांनो, मी दाबून दहीवडा खाल्ला, एवढा तो सुंदर होता. तर मग आता कॅम्पमध्ये गेलं आणि प्युअर व्हेज खायची क्रेविंग झाली तर एकाच जागेवरती यायचं, सहारे डायनिंग हॉलला, जे की आपल्या जीपीओच्या एक्झॅक्टली समोर आहे.